Pankaja Munde Gopinath मुंडेंच्या पायावर पाय ठेवून पंकजा मुंडे राजकारणात आल्या. गोपीनाथ मुंडे असतानाच पंकजा मुंडे राजकारणात उतरल्या होत्या. पण गोपीनाथ मुंडे यांचं निधन झाल्यानंतर पंकजा मुंडे या जास्त सक्रियपणे राजकारणात सहभागी झाल्या. 2009 मध्ये पंकजा मुंडे पहिल्यांदा परळी मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आल्या. 2012 मध्ये पंकजा मुंडे यांनी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या प्रदेशाध्यक्ष म्हणून काम पाहिलं. त्यानंतर 31 ऑक्टोबर 2014 रोजी त्यांनी महाराष्ट्र कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतली आणि त्यांना ग्रामीण विकास, महिला आणि बाल कल्याण मंत्रालय ही खाती देण्यात आली. तर 2019च्या विधानसभेत पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. महाराष्ट्रातील एक आघाडीच्या महिला नेता असलेल्या पंकजा मुंडेंचा पराभव झाला होता. पण पक्ष लगेचच त्यांना कोणती ना कोणती दुसरी जबाबदारी देऊन पुनर्वसन करेल असं अनेकांचं म्हणणं होतं. पण तसं काही होताना दिसलं नाही. उलट भाजपामधलेच काही नेते पंकजा मुंडेंचं राजकारण संपवण्याचा प्रयत्न करतायत अशा चर्चा रंगू लागल्या. दरम्यानचा काही काळ पंकजा मुंडे सक्रिय राजकारणापासून लांब असल्याचं दिसत होतं. अशातच त्यांनी 2024 ची लोकसभा निवडणूक लढवली, पण त्यातही त्यांना यश आलं नाही. या काळात पंकजा मुंडे भाजपावर नाराज असल्याच्या चर्चा अनेकदा रंगल्या. पंकजा मुंडे भाजपा सोडणार असं देखील बोललं जात होतं, पण पंकजा मुंडेंनी भाजपा सोडली नाही. त्यामुळे अनेक जण त्यांचं नावही निष्ठावंतांच्या यादीत घेतात. तर सध्या पंकजा मुंडे या भाजपाकडून विधान परिषदेवर आमदार असून त्यांना महायुती सरकार 2.0 मध्ये मंत्रिपद सुद्धा देण्यात आलंय.